नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात सुरुवातीच्या 2 आठवड्यात जान्हवीचं वागणं सगळ्यांनाच खटकलं. तिच्या उद्धट बोलण्याने तिने घरातील अनेक सदस्यांचा अपमान केला आणि त्याची शिक्षा देखील तिला मिळाली. जान्हवीने आधी वर्षा उसगावकर यांचा अपमान केला, त्यानंतर त्यांच्या मातृत्वावर तिने भाष्य केलं. अभिनेते पंढरीनाथ कांबळे यांना ती ओव्हर ॲक्टिंग करता असे देखील म्हणाली. मात्र आता जान्हवीचे हे सगळे शब्द तिच्या बरोबर तिच्या कुटुंबालाही महागात पडले आहेत. जान्हवी आता कितीही चांगली वागली तरी लोक तिला डोळ्यात पाहत नाहीयेत आणि याबाबत जान्हवीचा नवरा किरण किल्लेकर यांनी आता मोठा धक्कादायक खुलासा केला आहे. किरण यांनी आपल्या भावना व्यक्त करत म्हटलंय, माझ्या पर्सनॅलिटीकडे पाहून लोक मला नावं ठेवतायत. माझ्या मुलाबद्दलही अत्यंत गलिच्छ शब्दामध्ये ते कमेंट्स करतात. मी डुक्कर आहे, माकड आहे असं मला हिणवतात. जान्हवी बरोबर होती, पण तिने शब्द चुकीचे वापरले आणि तिला बाहेर आल्यानंतर हे सगळं पाहून खूप मोठा धक्का बसणार आहे. किरण किल्लेकर पुढे म्हणाले, माझ्या घरातल्या सगळ्यांना ट्रोल केलं जात आहे. जान्हवीची जाऊ सुद्धा तशीच असेल, तिच्याकडूनच ती शिकून आली असेल असे देखील लोक बोलत आहेत. कधी कधी माझा मुलगा मला कमेंट्स येऊन दाखवतो तेव्हा ते वाचून त्याला कसं सांगू की हे काय लिहिलंय. इतक्या गलिच्छ शब्दांत त्याच्याबद्दल लिहिलं जातं. एकंदरीतच अभिनेत्री janhavhi killekar घरातील वागण्यामुळे लोक तिच्या कुटुंबाला प्रचंड ट्रोल करत आहेत, ज्यामुळे जान्हवीचं संपूर्ण कुटुंब त्रासाने त्रस्त झालं आहे.